विद्यार्थी मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी मी अशी भरती घेऊन आलो की जी कुणाला माहीत नाही आणि ही भरती कोणती आहे नक्की. तर आर्मीमध्ये, इंडियन आर्मीमध्ये army ordnance cops या पदासाठी भरती निघालेली आहे. ह्याच्यामध्ये या प्रकारे भरतीची संख्या निघालेली आहे. तर कुठल्या कुठल्या भरती आहे, त्याच्यामध्ये कुठली कुठली पद संख्या आहे आणि कुठले कुठले पद आहेत मी तुम्हाला सांगणार आहे. ही भरती जी आहे ते कधी निघालेली आहे आणि या भरतीचा अजून कुणाला आणखी देखील माहिती नाही. त्याच्यामुळे ज्या गोष्टीची ज्या सर्वांना जास्त माहीत नसती त्या गोष्टीचं आपल्याला नक्की सिलेक्शन होतं, त्यासाठी मी तुम्हाला आज हे नक्की सांगणार आहे. तर आर्मीमध्ये असिस्टन्स, तर बघू शकता कुठले कुठले पद आहेत ते. आपलं जरा पेनचा प्रॉब्लेम असल्यामुळे जरा पद जे आहे ते दिसले नाहीत, तर मी तुम्हाला सांगतो असिस्टंट. तर बघू शकताय army ordnance cops या प ह्या भर ह्या सेक्शनमध्ये आर्मीमध्ये, इंडियन आर्मीमध्ये मोठ्या प्रमाणात भरती निघाली. तर एकूण भरती जी आहे ते सातशे तेवीस पदांसाठी भरती असणार आहे. ह्याच्यासाठी परीक्षा असणार आहे, परीक्षा असणार आहे तुम्हाला दीडशे मार्काची, दीडशे मार्काची परीक्षा असणार आहे. आणि याचे फॉर्म देखील भरायला चालू झालेले आहेत. मी संपूर्ण फॉर्मची लिंक जी आहे ते आपल्या यूट्यूब चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आता आपल्याला जरा बोर्ड बारक असल्यामुळे नीट सांगता येत नाही, कारण की मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे त्या भरतीची, तुम्हाला कुठल्या प्रकारे भरती आहे. आणि याच्यासाठी शुल्क जे असणार आहे ते शून्य रुपये असणार आहे. शून्य रुपये तुम्हाला पेमेंट करायचं आहे, म्हणजे एक रुपया देखील तुम्हाला इथे द्यायचा नाही सरकारला, कुठल्याही याच्यामध्ये पेमेंट द्यायचं नाही. तर अशा प्रकारे भरती निघालेली आहे. तर याच्यामध्ये पद कुठले कुठले आहेत, तर मटेरियल मटेरियल त्या मटेरियल ज्युनियर म्हणून असं एक पद आहे याच्यामध्ये, ते त्याच्यामध्ये तेवीस संख्या आहे पदाची, पद संख्या तेवीस आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर असिस्टंट ह्याच्यामध्ये पन्नास पदं निघालेली आहेत. त्यानंतर ज्युनियर कॉप्स म्हणजे ज्युनियर सैनिक ह्याच्यामध्ये देखील पन्नास पदं निघालेली आहेत. त्यानंतर फायरमॅन, तर फायरमॅनची सर्वात जास्त पदं निघालेली आहेत, चारशे तेवीस पदं जे आहेत ती फायरमॅनचे आहेत. आणि याच्यासाठी शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे मी देखील तुम्हाला सांगणार आहे. तर शैक्षणिक पात्रता, त्यानंतर ड्रायव्हर, तर तुमच्याकडे टी आरचं लायसन असेल, टी आरचं टी आरचं लायसन आपल्याला माहीत आहे, मोठ्या मोठ्या ट्रका जे चालवतात त्यांच्याकडे टी आरचं लायसन असतं. ज्यां ज्यांच्याकडे असेल तर त्यांना एकदम फॉर्म भरायचं सुवर्ण संधी आहे. टी आरचं लायसन जर असेल तर ते फॉर्म भरू शकतात. त्यानंतर ट्रेडमन, अशा प्रकारे भरती निघाली. आणि याच्यासाठी शैक्षणिक पात्रता जी लागते, शैक्षणिक पात्रता जी आहे ते बारावी पास व दहावी पास. तर ह्याच्यामध्ये फक्त दा दहावी आणि बारावीवर तुम्ही फॉर्म भरू शकता, इतर कुठल्याही ह्याच्यामध्ये ॲड करायचं नाही. जर तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट देखील जोडायचं आहे, आणि जर नसेल तर तुम्ही काय हरकत नाही, नाही जोडू शकता. तर तुम्हाला फक्त ह्याच्यामध्ये जे असणार आहे ते रनिंग असणार आहे आणि प सर्वात प्रथम तुम्हाला लेखी परीक्षा असणार आणि त्यानंतर तुमचं डायरेक्ट प्रॅक्टिकल असणार आहे. अशा प्रकारे पदसंख्या निघालेली आहे आणि ह्या पदसंख्येबद्दल आणखीन कोणाला माहीत नाही, त्याच्यामुळे जर तुम्हाला असल्या गोष्टीचा फायदा करून घ्यायचा असेल तर आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, कारण की आर्मीमध्ये ऑर्डिनन्स कॉप्सच्या पदासाठी भरती निघालेली आहे आणि ह्याची लिंक जी आहे ती माझ्याकडे आहे, तुम्ही फॉर्म भरू शकता. फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे, दोन डिसेंबरपासून फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे, बावीस डिसेंबरपर्यंत शेवट मुदत आहे. या पर ह्या भरतीसाठी कुठलाही एक रुपया शुल्क लागत नाही, त्याच्यामुळे फॉर्म लगेच भरून घ्या, कारण की अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. आता इंडियन आर्मी म्हणलं की आपल्याला माहीत आहे आणि बरेच जण ह्या प्रतीक्षेत असतात, आर्मीमध्ये जायचे बरेच जणांना स्वप्न असतं, पण अशा प्रकारे जे भरती आपल्याला निघतात त्याच्यामध्ये वेगवेगळ्या सेक्शनच्या भरती आपल्याला फक्त आर्मीमध्ये सैनिकाची भरती माहिती आहे, अग्निवीरची माहिती आहे, जनरल ड्युटीची भरती माहीत आहे. पण अशा प्रकारे आणखीन भरती असतात, ते भरती तुम्हाला माहीत नाही. आणि त्याच्यासाठी तुम्ही जर फा ह्या भरतीचा जर फॉर्म भरणार असाल तर त्याच्यासाठी तुम्हाला पुस्तक कुठलं वापरायचं आहे, जर तुमच्याकडे अग्निवीरचं पुस्तक असेल तर ह्याच्यामध्ये सेम अभ्यासक्रम, सेम पॅटर्न जो आहे तो ह्या भरतीला असणार आहे. कारण की हे देखील भारतीय थल सेनेचं पुस्तक आहे, ह्याच्यामध्ये फक्त अग्निवीर नाव आहे आणि फक्त ह्याचं एकच अभ्यासक्रम अस असणार आहे. संपूर्ण पदं जे आहेत ते एकदम सोपे आहेत, तुम्ही शंभर टक्के तुमचं सिलेक्शन होऊन जाईल. जर तुम्ही आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर तुम्हाला लिंक बघायला मिळेल, मी तुम्हाला पूर्णपणे लिंक देतो. आणि जर तुम्हाला लिंकची माहिती नसेल, ह्या भरती संदर्भात काहीच माहिती नसेल तर मला फोन करून देखील विचारू शकता, मी तुम्हाला संपूर्ण माहिती देईल. तर त्याचा आपला नंबर जो आहे तो मी तुम्हाला सांगतो, इथं त्र्याण्णव झिरो सात चोवीस ऐंशी चोवीस ह्या नंबरवर मला कॉन्टॅक्ट करा. सर, तो मला ह्या आम्हाला भरतीबद्दल काय माहिती नाही, तर या भरती संदर्भात मी तुम्हाला संपूर्ण माहिती देतो. आणि आपण व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्या मी स्वतः फॉर्म भरलेला आहे, बऱ्याच जणांचा मी आमच्या गावातल्या देखील मुलांचा फॉर्म भरून टाकलेला आहे. त्याला कुठलाही एक रुपया शुल्क नाही, तुम्ही त्या या संधीचा फायदा करा. फक्त दहावी आणि बारावीवर तुम्हाला फॉर्म भरायला येतो आणि अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. अशा प्रकारे संपूर्ण जी माहिती आहे तुम्हाला अशा प्रकारची कुठेही तुम्हाला अशी माहिती मिळणार नाही, तशा प्रकारे आपण माहिती सांगत आहोत. आणि ज्युनियर पद जे आहे ते ज्युनियर देखील दहावीवरून भरा येतं, फायरमॅन देखील दहावीवरून भरा येतं, टी आरचं ड्रायव्हरचं जे पद आहे फक्त बारावीवरून भरा येतं, ट्रेडमन देखील दहावीवरून भरा येतं. अशा प्रकारे पदसंख्या आहे आणि सातशे तेवीस ही पद आहेत. आणि आणखीन बऱ्याच जणांना माहिती नाही, कारण की आपल्याला माहीत आहे की सगळ्यांना जी माहीत असते त्याच विरुद्ध प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने आपण जर पाहिलं तर आपण शंभर टक्के वाचतो आणि किनाऱ्यावरून पोचतो, अशा प्रकारची मानसिकता आहे. तशा प्रकारे तुम्हाला सांगत आहे. आणि आता आपल्याला माहिती आहे आर्मीची एखादी भरती निघाली तर सगळे जग जाहीर असते, सगळे संपूर्ण ग्रुपवर, संपूर्ण अकॅडमीवाले, संपूर्ण सगळेजण सांगतात की ही भरती निघाली, ही भरती निघाली, कोणी फॉर्म भरतं. पण असल्या भरत्या जे आहेत ते कोणाला माहीत नसतं. अशी जी पदं आहेत ते जसे जशी पदं राहत असतात, त्याच्यामुळे आता समजा सातशे पदं आहेत तर ह्याच्यामध्ये फक्त बऱ्याच जणांना माहीत नसतं, काय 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 बऱ्याच विद्यार्थ्यांना माहीत नाही पदसंख्या कुठल्या आहे, कशा प्रकारे भरती आहे. तर आपल्याला ज्या गोष्टी आपल्या लोकांना माहीत नाही त्या गोष्टीचा आपण लवकर लवकर फायदा करून घेणे गरजेचं आहे. त्याच्यामुळे आर्मी ऑर्डिनन्स कॉप्स ह्या पदासाठी भरती ए ओ सी तुम्ही सर्च करू शकता, यूट्यूबवर सर्च करा, गुगलवर सर्च करा, कुठलं पद आहे तर ए ओ सी हे नाव सर्च करा. त्याच्यामध्ये परीक्षा दृश्य मार्गाचे शुल्क जे आहे ते शून्य रुपये असणार आहे, एकही रुपया तुमच्याकडून घेणार नाहीत. आणि पद पदसंख्या कुठली आहे तर material assistant, junior, fireman, driver, tradesman सातशे तेवीस पद आहेत, मोठ्या प्रमाणात भरती असणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि संपूर्ण माहिती तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद.